नमस्कार मित्रांनो मित्रांनो एका इंटरेस्ट व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशनमध्ये एक नवीन अपडेट आलेली आहे. तर ती अपडेट कोणती आहे तर ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, मुख्यमंत्री ladki bahin yojana याचा अर्ज पेंडिंग आहे आणि तो अर्ज अप्रूव्हल कधी होणार तो आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्ही जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर इथं आपल्याला नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन टाकायचं आहे. त्यानंतर इथं दोन नंबर ऑप्शन जो येतो त्याला आपण ओपन करायचं आहे. त्याला इन्स्टॉल केल्यानंतर आपलं ओपन असं होणार आहे. तर मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला इथं मुख्यमंत्री ladki bahin yojana त्या खाली केलेले अर्ज आहेत त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं या याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं एस एम एस तुमचे व्हेरिफिकेशन डन असं तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. जर तुमचा अर्ज त्रुटीमध्ये असेल किंवा तुमचं व्हेरिफिकेशन जर राहिलं असेल तर इथं तुमचं S M S verification pending असं येणार आहे. आणि त्यानंतर मुख्यमंत्री ladki bahin yojana in pending to submitted. आणि जर मित्रांनो तुम्हाला काही दुरुस्त करायचं असेल तर तुम्हाला एडिट ऑप्शन दिलेला आहे, तर त्यामध्ये तुम्हाला भरलेला अर्ज फक्त एकदाच बदल करता येतो. त्यानंतर तुम्हाला इथं एडिटला क्लिक करता. अजून एक मित्रांनो मित्रांनो एस एम एस व्हेरिफिकेशन डनच्या पुढे एक ऑप्शन दिलेला आहे. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पेंडिंग टू सबमिटेड तर प्रलंबित ते सबमिट केलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही. अंतिम सबमिशनासाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. म्हणजेच मित्रांनो, हा अर्ज तुम्ही भरलेला आहे पण त्यावर प्रक्रिया चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अप्रूव्ड अप्रूव्ड म्हणजे मित्रांनो मंजूर. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे. सबमिट करून आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे मित्रांनो, हा तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे आणि तो अप्रूव्हल देखील झालेला आहे, म्हणजे मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, इन रिव्ह्यू पुनरावलोकनात सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनार्थद्वारे मूल्यांकन केले जात आहे. सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, इथं पुनरावलोकन म्हणजे इन रिव्ह्यू म्हणजे तुमचा अर्ज प्रोसेसमध्ये आहे, तुमचं छाननी होत आहे. आणि रिजेक्टेड म्हणजे मित्रांनो नाकारले. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, ते पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे मित्रांनो, तुम्ही या अर्जामध्ये अपात्र आहे, तुम्हाला याचे याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही, तुमचा अर्ज रिजेक्टेड करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्यानुसार शेवटचा पर्याय आहे Disapproval can did edit and resubmit. म्हणजे मित्रांनो, अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. सर्वेक्षण पुरावा अवलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हा अर्ज तुम्हाला एडिट करून तो तुम्हाला रिसबमिट करून पुन्हा अपलोड करता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा अर्ज तुम्हाला इथं इन पेंडिंग टू सबमिटेड इथं हे ऑप्शनपैकी कुठला ऑप्शन येणार आहे. जर अप्रूव्हल आला तर तुमचा अर्ज अप्रूव्हल होणं हो झालेला असेल, इन पेंडिंग असेल तर तुमचा तुमचा प्रोसेसमध्ये आहे आणि तुमचा त्यानंतर तुम्हाला रिजेक्ट म्हणजे तुमचा अर्ज रिजेक्टमध्ये गेलेला आहे आणि अस्वीकृत म्हणजे डिसअप्रूव्ह. यापैकी तुम्हाला या पाचपैकी तुम्हाला कोणता ऑप्शन आलेला आहे ते तुम्हाला तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी त्यावर तुम्हाला पुढं करायचं काय ते तुम्हाला मी पूर्णपणे त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद.